नमस्कार माझी यूट्यूब फॅमिली, कसे तुम्ही सगळे? मस्त आणि मजेत. तर आज चालले आम्ही शेतात, म्हणजे दररोज जाते पण आज चालले शेतात खास करून कडवंच्या तोडायला. म्हणजे भाजीलाच काय नाही तर कडवंच्या. कडवंच्या म्हणजे काय तुम्ही नक्की बघा आणि बघत राहा व्हिडिओ की आम्ही भाजी कसं बनवतो. त्याच्या आधी बघा गुरांना टाकलं मी पटापट वैरण आणि चाललेला आहे आज मोदकाचा बेत पण. चल त्याला व्हिडिओ कंटिन्यू करा. हिरवं हिरवं रान आणि इथं आलोय आम्ही कडवंच्या तोडायला. आणि बघा तर मंडळी बाजरी कसली भारी आली आली का छान नाही, एकच नंबर.
हे इकडे या बाळांनो.
बघा हिरवी हिरवी गार बाजरी. आता फक्त एक पाऊस झाला पाहिजे, चांगला एक पाऊस झाला की मस्तपैकी बाजरी आपली छान येईन. तर सगळ्यात उशिरा लावल्यामुळं जरा उशिरा येईल, पण आता एका पावसानं चांगली येईल बाजरी. तर आई तर गेली पुढं कडवंच्या तोडायला. चला मी पण जाते आणि व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. आईने बनवला ओटा आणि आई तोडायला लागलेत कडवंच्या आणि मी तोपर्यंत खाते मुगाच्या शेंगा. तर या मंडळी तुम्ही पण खायला. आणि गावाकडचं हेच वातावरण खूप चांगलं असतं की इथं शेतात आलं की नाही आपल्या आपल्या रानातलं काही ना काही काही ना काही खायला भेटतंच आपल्याला. बघू आई कसले ते कडवंच्या. आईंचा ओटा हे बघा, ह्याला म्हणतात कडवंच्या मंडळी. तर तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात नक्की मला कमेंट करून सांगा. आणि ह्याची भाजी खूप चांगली लागते, आम्हाला तर आवडत नाही. तुम्हाला आवडते आई?
हा.
हा, आम्हाला पहिला आवडत नव्हती, म्हणजे आम्ही कधी खाल्ली नव्हती. तर कोण शहराकडे राहतात ना त्यांना माहीत नसतं की ह्याला काय म्हणतात वगैरे, किंवा ही पण ही म्हणतात की शरीराला खूप चांगली असते भाजी, खावावी, रक्तप्रवाहासाठी खूप चांगली असते, रक्तासाठी आहे नाही चांगली असते ही भाजी, खाल्ली पाहिजे.
हा.
तर आता आम्ही घेऊन आले, त्याच्यासाठीच घेऊन चाललो ही भाजी. आणि आई गोळा करायला लागली आणि मी मुगाच्या शेंगा खायला लागली. ओट्यात घेतल्या काढून. आणि इथं तुमच्या दाजींचं चाललंय आहे गवत काढायचं, म्हणजे आपल्या बाजरी जरा गवत झाले तर काढायला लागलेत. आणि मी चालले आता घराकडे भाजी बनवण्यासाठी. पटापटा कडवांच्या साफ केलं, ले नाही थोडं एका टायमाच्या भाजीपुरती. आणि इथं मोदकाची तयारी म्हणजे गूळ आणि खोबरं टाकून पाणी आटवूस तर ठेवले. आणि ही वेलचीची पूड करून घेतली, ह्याच्यात टाकायचं थोडंसं तूप टाकले. तुमच्याकडे काजू बदाम असेल तर तुम्ही काजू बदाम पण टाका. आणि असंच खाण्यापुरते करत आहे, असं काही स्पेशल वगैरे काही नाही. तर साफसफाई, गणपतीची साफसफाई जोरात चाललेली आहे आमची, तर झालेली आहे फायनली बऱ्यापैकी साफसफाई आमची. तर कडवंच्या कशा बनवायच्या आता आई येईन शेळ्या घेऊन आणि आईच दाखवतील तुम्हाला बनवून, तोपर्यंत मी मोदक बनवून घेते.
आपलं सारण तयार आहे, तर मी पटापटा बनवून घेते मोदक. तोपर्यंत आई येईन आणि आई आली म्हणजे चालू झालं की नाही अजून तुझं. आता आलेली आहे आणि माझं मोदक बनवून झालेला आहे. आणि आता आई कडवंच्याची भाजी बनवते आहे, पण कडवंच्या का नाही एका टायमापुरतीच बनवते आई, फक्त एवढंच त्यांना खाऊ वाटायले म्हणून. आणि बाकीचे ठेवले ते उद्या बनवायचे. तर काय काय टाकणार आहे आई तुम्ही बघा, जास्त काही नाही, आपली साधी सोपी पद्धत.
लसूण
तेल तापलं, लसूण टाकलं, आता काय टाकते आई?
टाकला. आता जरा जिरं टाकायचं,
थोडंसं जिरं.
थोडस जिरं टाकायचं. मग नंतर कडवंच्या जरा भाजून घ्यायच्या, त्यात फोडणीतच भाजून घ्यायच्या, कडवंच्या भाजून घ्यायच्या थोड्या.
आई यायच्या आधी आमचं मोदक, भाकरी, भाजी सगळं झालं. भांडी तर बघा बाई किती भांडी ती घासायची अजून. तर आमची फॅमिली मोठी आहे, त्याच्यामुळं काम जास्त पडतं आम्हाला.
काय
आणि आता त्यात चालू आहे गणपतीची साफसफाई, त्याच्यामुळं लोड जास्त झालेला आहे. तर
आता टाकते मटकीची डाळ.
ज्याला टमाटर टाकू वाटत असेल त्याने टमाटर टाकायचे.
टमाटर टाकू वाटलं तर टमाटर टाकायचं, नसलं आपल्याला आवडत नसलं तर नाही टाकायचं.
आमच्या घरात किती सगळे म्हणतात तुम्ही किती जण आहे घरात, तर आई आपण किती जण आहे हो सगळे घरात?
8-9 माणसं आहे आम्ही घरात, मग
8-9 नाही, चांगले 10-12 माणसं होते किंवा 10-12 माणसं होते.
10-12 माणसं आहे
म्हणजे आई, आईचे 3 मुलं, आम्ही 2 सुना, त्यांची ह्यांची नातवंड आहे का नाही, अशी मिळून आमची एकदम जॉईंट फॅमिली आहे भावांनो आणि बहिणींनो.
तर. हा,
तर अशी बनवली आईने भाजी, ह्याच्यात टाकली थोडंसं चटणी, आपलं घरगुती घाटी मसाला. तर अशा प्रकारे करायची कडवंच्या आणि मोदक तर झालेला आहे. आता सध्या चुलीवर शिजत आहे. आणि आई आली.
खूप छान लागती कडवंच्याची भाजी, तुम्ही करून बघा. मार्केटमध्ये कोणाला शहरगावात मार्केटमध्ये येते त्या कडवंच्या, ही गावच्या असल्या कारणानं गाव शेतात मिळते त्या, पण मार्केटला पण मिळते त्या कडवंच्या. तुम्ही करून बघा. लसूण नसला तर कांदा घालायचा, हे चटणी ये म्हणजे येसूर म्हणते ती, कोण जणी कोण तर येसून म्हणतंय, कोण तांबड हा घाटी मसाला म्हणते मी.
घाटी मसाला. आणि आई आमच्या हळूहळू बोलायचा प्रयत्न करताय, त्याच्यामुळे जरा अडकायला लागलेत, घ्या समजून.
<laughs>
त्यांनी आले आणि आल्यावर दिवाबत्ती वगैरे केला आणि चहा पिला आणि त्यांचं चालू आहे भाजी बनवायचं.
हा
तर मंडळी अशा प्रकारे भाजी बनवायची. आणि मी मोदक तर तुम्हाला दाखवलेच आहे. तर सारण केलेलं काय नाही, तर गव्हाच्या पिठामध्ये टाकलं, तांदळाचे केलं नाही आहेत, गव्हाच्या पिठाचं साधं केलं. तर हा आमचा डेली रुटीन vlog आहे. तर भाजी मस्तपैकी शिजत आहे, शिजल्यावर तुम्हाला दाखवते, व्हिडिओ कंटिन्यू करा.
टाकला शेंगदाण्याचा कूट त्याच्यात भरपूर टाकायचं, त्याच्यानं काय होतं जरा चव येते शेंगदाण्याच्या कुटाने.
चव येते शेंगदाण्याच्या कुटाने.
आणि आई आमच्या अशा आदनमधनं पहिल्यापासून करून खाते. आणि तांदळाची भाजी पण चांगली लागते शेतातली, राजगिऱ्याची भाजी छान लागते, कडवंच्या, दुधी भोपळा पण असते शेतात आपल्या.
हा हा,
तर हे सगळ्या भाज्या येतातच.
करड्याची करडई कोण म्हणतंय, कोण करड्याची भाजी म्हणतंय, कोण करडई म्हणतंय, करड्याची भाजी रानातली.
करडायची. आणि आमची गणपतीची साफसफाई जाऊ लवकरच महालक्ष्मी आतुरतेनं वाट बघत आहे आम्ही. आणि सगळे म्हणत होते की ताई तू का आजारी पडते सारखी, तर हेच चाललंय आमचं आजारी की म्हणजे बघू शकता किती भांडी वगैरे आहेत घरात. तर ही साफसफाई काढण्यातच आमचा दिवस जातो. आणि मग फॅमिली मोठी असल्या कारणाने खायला पण चांगलं चांगलं लागतं एकदम. <laughs> चला तर मंडळी बघा अशा प्रकारे केली भाजी
गावाकडे या, गावाकडची कडवंचीची भाजी हा स्पेशल
स्पेशल, साधी सिंपल. आणि घरात काय खायला नसेल ना तर आपलं उगाच चार कडवांच्या आणायच्या, मटकीची डाळ टाकायची आणि करून खायचं. तर हाच आहे आमचा डेली vlog रुटीन. आणि नक्कीच आवडला चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आम्ही नवीन आहे त्याच्यामुळे आमच्याकडून काय चुकत असेल तर समजूनही घ्या.
करा, समजून घ्या.
चला, श्री स्वामी समर्थ.
अर्थ.